तुम्ही आता आगरी आगरी समाजाचा उल्लेख केला, आगरी समाजाचे kailash patil कुठेतरी तुमच्याकडे येऊ शकले असते, कुठे कमी पडला तुम्ही आगरी समाजाला समजवण्यामध्ये?
हा हा बघा, आता आमची सीट जी होती ती शिवसेनेकडे होती. आम्हाला शिवसेनेची मॅनेजमेंट होती, आमची काँग्रेस काय इतकी मॅनेजमेंट नव्हती.
नाही, पण कुठेतरी तो एक फटका पडला ना तुम्हाला,
शंभर टक्के पडलाच ना. ती मतं जी गेली त्या मतामुळे आज बीजेपी एक लाख छत्तीस हजार दिसते ना नालासोपाऱ्यात.
म्हणजे कुठेतरी कैलास पाटलांचा करिश्मा जो आहे तो तिथे चाललेला दिसतो.
आहे ना, आहे ना. या विधानसभेत जर पंच्याहत्तर हजार मतं मिळालेली आहेत बीजेपीला, मी पंचवीस हजार सांगत होतो, तर कुठेतरी या पूर्वेकडली तीस जी बुते आहेत ती आगरी समाजाची होती, त्याच्यातली काही काही मतं जी गेलेली आहेत तो बीजेपीने प्रत्येक मायक्रो लेवलला काम केलेलं आहे.
आपण येणाऱ्या काळात जर बघितलं तर विजय पाटील आणि kailash patil यांची चांगली मैत्री आहे, कुठेतरी बसून संगनमत करून त्यांना घेण्याचा प्रयत्न होईल का?
करायलाच पाहिजे साहेब, आपल्याला निवडून यायचं आहे. एक मताने निवडून आला तर निवडून आलं. आणि विजय पाटील या वयाला हरणं वसई येथून हे वसईकरांना परवडण्यासारखं नाही. Hitendra Thakur आणि त्यांच्या बहुजन विकास आघाडी आणि त्यांचे मतदार, त्यांचे जे शिलेदार आहेत त्यांनी आता विचार करण्याची गरज आहे की नक्की आपला दुश्मन कोण आहे, बीजेपी आहे की काँग्रेस आहे.
तुम्ही त्यांना आमंत्रण देताय की त्यांना एक सल्ला देताय?
तर सल्ला आमंत्रण देणे इतका मी त्यांना मोठा नाही, कारण ते पाच टाइम ते.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. PALGHAR Loksabha निवडणुकीत बहुजन विकास आघाडीचा दारुण पराभव झाल्याच्या नंतर बहुजन विकास आघाडीचे सर्वेसर्वा Hitendra Thakur आता ऍक्शन मोडमध्ये आलेले आपल्याला पाहायला मिळतात. सूत्रांकडनं मिळालेल्या चर्चेनुसार येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत बहुजन विकास आघाडी महाविकास आघाडीत जाणार अशी चर्चा आहे. याच्यामध्ये किती सत्य जाणून घेण्यासाठी आपण आलेलो आहोत ऍडव्होकेट जिमी गोन्साल्विस यांच्याकडे. जिमीजी, पालघर लोकसभेमध्ये बहुजन विकास आघाडीचा दारुण पराभव झाला, कुठेतरी चर्चा अशी आहे की Hitendra Thakur जे आहेत ते महाविकास आघाडीमध्ये येण्याची शक्यता नाकारता येत नाही, असं असताना तुम्हाला काय वाटतं?
बघा, तुमच्या चॅनलवर मी जेव्हा निवडणुकीच्या दिवशी, मला वाटतं ज्या दिवशी चिन्ह दिलं तीन एप्रिलला, तेव्हा मी तुम्हाला मुलाखत दिलेली होती. तेव्हा मी सांगाय सांगितलं होतं की हितेंद्र ठाकूरला मत म्हणजे मोदीला मत. आज बघा, आमची कांबडीबाई चार लाख सतरा हजार मतं मिळाली आहेत आणि बीजेपी सहा लाखापर्यंत गेली आहेत आणि बहुजन विकास आघाडीला अडीच लाखाच्या घरामध्ये मतं मिळालेली जी मी अंदाज देत होतो. त्यामुळे फाईट ही भाजपा आणि महाविकास आघाडी म्हणजे राहुल गांधी यांच्यामध्येच होती. आणि ह्यांनी जी मतं जी खाली ती सेक्युलर सेक्युलर मतं आहेत तीच यांनी खाल्लेली आहेत. त्यामुळे या मतदारसंघात जर बघितलं तर तसा विजय कांबडीबाईंचा झाला असता जरी उभं राहिले नसते तर. पण आज यांनी उभं राहिल्यामुळे आज कुठे तर आमच्या दिल्लीतली एक जागा कमी, हक्काची जागा कमी झालेली आहे. आणि त्यांना जी मतं सेक्युलर लोकांनी दिली आहे ती मोदीच्या विरोधातच दिलेली मतं होती. म्हणजे त्या मताचा दुरुपयोग होऊन मोदीचा माणूसच निवडून येण्यासाठी, डॉक्टर सावळा निवडून येण्यासाठी मदत झालेली आहे. तर आता यापुढे Hitendra Thakur आणि त्यांच्या व बहुजन विकास आघाडी आणि त्यांचे मतदार, त्यांचे जे शिलेदार आहेत त्यांनी आता विचार करण्याची गरज आहे की नक्की आपला दुश्मन कोण आहे, बीजेपी आहे की काँग्रेस आहे.
म्हणजे तुम्ही त्यांना आमंत्रण देताय की त्यांना एक सल्ला देताय?
तर सल्ला आमंत्रण देणे इतका मी त्यांना मोठा नाही, कारण ते पाच टाइम ते आमदार आहेत, त्यांचा मुलगा आमदार आहे, मी त्यांच्या पुढे दोन हजार नऊला पडलेलो आहे. त्यांचं महापालिकेमध्ये एकशे सतरापैकी एकशे दहा नगरसेवक आलेले होते. आमच्या गावाच्या मॅटरमध्ये त्यांनी त्यांचं रक्त पातळ करण्यापर्यंत आमच्या विरोधात गेल्या अकरा वर्षात काम केलेलं आहे. तर विषय कसा आहे साहेब की त्यांनी बघा, त्यांनी त्यांचं आकलन करायला पाहिजे की त्यांना जी मिळालेली मतं जी होती ती कुठे तर धर्मनिरपेक्ष मतच होती. आता आमच्या गावात त्यांना नव्याण्णव मतं मिळालेली आहेत, ते उभं राहिले नसते तर ते कामडीबाईला मिळाली असती.
मग या वाटाघाटी कशा होणार? कारण वसईमधून अं, आपले जे पाटील आहेत, त्यांचा विजय पाटील शेठ आहेत, त्यांचं नाव जो कुठेतरी आता तो चर्चेत आहे की असं असताना मग काय वाटाघाटी असतील? जर ते महाविकास आघाडीमध्ये आले तर त्यांना वसईची जागा सोडावी लागेल.
कशाला सोडणार? आम्ही दोन नंबरला आहोत, ते तीन नंबरला आहेत, त्यांना पन्नास हजार मतं आहेत, आम्हाला आठशे हजार मतं आहेत.
नाही नाही, माझा प्रश्न असा आहे की बहुजन विकास आघाडी महाविकास आघाडीला ही जागा सोडणार म्हणजे विजय विजय पाटीलला ते मदत करू शकतात अशी सूत्रांकडनं मिळालेली माहिती आहे.
हा नाही नाही केली तर त्यांना आता पन्नास हजार मिळालेत ना, ते अजून कमी होतील.
पण नाही मिळाली तर कुठेतरी त्याचा फायदा भारतीय जनता पार्टीला होताना दिसतोय.
नाही होणार ते भारतीय जनता पार्टीला. का तर आम्हाला बघा कसं होतं, त्यांनी ज्या मतदारसंघात साम दान दंड भेद जी ताकद लावलेली आहे, मी तुम्हाला सांगितलेलं की पंचवीस हजार मताच्या वर वसई विधानसभा नव्हती बीजेपीसाठी, तर त्यांना पंच्याहत्तर हजार मतं मिळालेली आहेत. तर ही पन्नास हजार मतं त्यांना कशी मिळाली याचा आता आम्ही अभ्यास चालू केलेला आहे. ते काय मोदीच्या नावावर मिळाली नाही, अख्ख्या देशभर मोदी पिछाट झालेली आहे आणि या मतदारसंघात डॉक्टर सावरांना सहा लाख मतं मिळालेली आहेत. ती कशी मिळालेली आहेत त्याचा आता अभ्यास आणि त्याचं आकलन सगळ्या गोष्टी आम्ही चालू केलेल्या आहेत. विजय हा कांबडीबाईचाच होता
आपण जर पाहिलं तर या निवडणुकीमध्ये दोन मुद्दे गाजले होते. एक मुद्दा होता वाढवण बंदराचा आणि दुसरा मुद्दा होता वसईच्या एकोणतीस गावाचा. परंतु त्या एकोणतीस गावामधून पण त्यांना आघाडी मिळालेली आहे आणि वाढवण बंदरामधून पण आघाडी मिळाली, ह्याचा कुठेतरी आकलन करायची गरज आहे ना.
आहे ना, शंभर टक्के मी सांगतोय ना. त्याचं कारण असं आहे की आता समजा आमचं एक गाज गाव आहे, याच्यामध्ये दहा बूथ होते, दहा बूथवर बघा आमची कांबडीबाई प्रत्येक मता प्रत्येक बूथवर तीनशे साडेतीनशे चारशे मताने आहे. अं, बहुजन विकास आघाडी त्या निमित्ताने कसं शंभर सत्तर अशा मतात आहे. पण अशा वेळेला बीजेपीला पण या गावामधून काय तर मला वाटतं पाचशे का सातशे मतं मिळालेली आहेत. मग ही जी मतं मिळालेली आहेत ही पैशाने विकत घेतलेली मतं आहेत का? आमच्या गावामध्ये जे शुद्ध मतदार होते त्यांनी तर मतदान महाविकास आघाडीला केलेलं आहे. जे आमच्यापैकीच काही लोक होती त्यांनी बहुजन विकास आघाडीला मतं दिलेली आहेत. मग ही बीजेपीला गेलेली जी मतं आहेत ही नक्की कशी गेली, इथे काय आर्थिक व्यवहार झालेला आहे का, याचा सगळा तपास आणि अभ्यास चालू आहे, जो मला कधी वाटलं नव्हतं की ते वसई विधानसभेत अशा प्रकारे छुप्या रीतीने घुसून आमच्या गावातून बीजेपी मतं पण काढू शकते.
एक शेवटचा प्रश्न, Hitendra Thakur महाविकास आघाडीमध्ये आले तर महाविकास आघाडीचे नेते त्यांना त्यांचे स्वागत करतील का? शिवसैनिक त्यांच्या विरोधात लढत होते, ते त्यांच्या सोबतीला जातील का?
बघा, आता हा वरिष्ठ लेवलचा प्रश्न आहे.
नाही, तुम्हाला काय वाटतं?
नाही, पण आता आमची वसई विधानसभेसाठी आम्ही लढतच आहोत ना. वसई विधानसभा आम्ही विजय पाटीलसाठी मागूनच घेतोय ना, आणि आम्हाला अठ्ठा आठशे हजार मतं आहेतच ना. बीजेपीला काय तर शहात्तर हजार मतं आहेत, पंच्याहत्तर म्हणजे पाच का सहा हजार मतांचा गॅप आहे, आणि यांना काय तर पन्नास हजार मतं आहेत. तर विषय कसा आहे की विजय पाटील इथे पुढचे आमदार होणार आहेत. आता बीजेपीने ज्या पद्धतीने इथे पंच्याहत्तर हजार मताचा त्यांनी जो छुपा कावा केलेला आहे तो येणाऱ्या विधानसभेत आम्ही तोडून काढू. आणि राहिला प्रश्न बहुजन विकास आघाडीचा, ते तिन्ही मतदारसंघात मागे राहिलेले आहेत. नालासोपाऱ्यात पण मला वाटतं बीजेपीला एक लाख पस्तीस हजार मतं मिळालेली आहेत, तिथे पण बी त्यांच्यापेक्षा ते पन्नास एक हजार मतांनी पुढे आहेत. आता Hitendra Thakur हुशार प्राणी आहे, तर त्यांनी स्वतःचं कसं अस्तित्व टिकवून ठेवायचं हे त्यांनी विचार करायचा. मी त्यांना सल्ला देण्या इतका मी मोठा नाहीये. आपला दुश्मन बीजेपी आहे, बीजेपी जायंट किलर आहे. देशामध्ये मोठे मोठे मतदारसंघ त्यांनी खाल्लेले आहेत. तर त्यामुळे बीजेपीला थांबवायचं असेल तर त्यांना जी मिळणारी धर्मनिरपेक्ष मतं आहेत, जे आता आमच्या ख्रिश्चन बोला, वसईतले मुस्लिम बोला, किंवा आपले बहुजन जे सामाजिक आगरी मतं बोला, जे बहुजन आहेत, ती जी मतं आहेत ती पारंपरिक काँग्रेसच्या मतदार आहे.
एक शे-, एक शेवटचाच प्रश्न विचारणार होतो, पण तुम्ही आता आगरी आगरी समाजाचा उल्लेख केला. आगरी समाजाचे kailash patil कुठेतरी तुमच्याकडे येऊ शकले असते, कुठे कमी पडला तुम्ही आगरी समाजाला समजवण्यामध्ये?
हा बघा, आता आमची सीट जी होती ती शिवसेनेकडे होती. आता शिवसेनेची मॅनेजमेंट होती, आमची काँग्रेस काय इतकी मॅनेजमेंट नव्हती.
नाही, पण कुठेतरी तो एक फटका पडला ना तुम्हाला,
शंभर टक्के पडलाच ना. ती मतं जी गेली त्या मतामुळे आज बीजेपी एक लाख छत्तीस हजार दिसते ना नालासोपाऱ्यात
म्हणजे कुठेतरी कैलास पाटलांचा करिश्मा जो आहे तो तिथे चाललेला दिसतोय.
आहे ना, आहे ना. या विधानसभेत जर पंच्याहत्तर हजार मतं मिळालेली आहेत बीजेपीला, मी पंचवीस हजार सांगत होतो, तर कुठेतरी या पूर्वेकडली तीस जी बुते आहेत ती आगरी समाजाची होती, त्याच्यातली काही काही मतं जी गेलेली आहेत तो बीजेपीने प्रत्येक मायक्रो लेवलला काम केलेलं आहे.
आपण येणाऱ्या काळात जर बघितलं तर विजय पाटील आणि kailash patil यांची चांगली मैत्री आहे, कुठेतरी बसून संगमत करून त्यांना घेण्याचा प्रयत्न होईल का?
करायलाच पाहिजे साहेब, आपल्याला निवडून यायचं आहे. एक मताने निवडून आला तर निवडून आलं. आणि विजय पाटील या वयाला हरणं वसईतून हे वसईकरांना परवडण्यासारखं नाही आहे ना, काँग्रेस पक्षाला परवडण्यासारखं आहे. त्यामुळे मायक्रो लेवलला काम करून वसई विधानसभा कशी जिंकली जाईल यावर आम्ही पूर्णपणे ताकद लावणार आहोत. मी स्वतः याच्यावर तीन महिने आता आतापासूनच अभ्यास करायला आणि त्याच्यावर काम करायला सुरुवात करणार आहे. प्रत्येक बूथवर आम्ही मायक्रो लेवलला जाऊन काम करून विजय पाटील कसं लाखाच्या घरात जातील याचा आम्ही पूर्ण अभ्यास करून त्याच्यावर आता मास्टर प्लॅन तयार करणार आहोत.
धन्यवाद जिमीजी. तर हे होते ॲडव्होकेट जिमी गोन्साल्विस. त्यांनी स्पष्ट भाषेत सांगितलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये बहुजन विकास आघाडीने नमती भूमिका घेत कुठे ना कुठेतरी महाविकास आघाडीमध्ये आलं पाहिजे, अन्यथा बहुजन विकास आघाडीचा जसा लोकसभेमध्ये सुपडा साफ झालेला आहे तसा विधानसभेमध्ये देखील सुपडा साफ होऊ शकतो अशी शक्यता नाकारता येत नाही. असं असताना आगरी सेना ही एक फॅक्टर ठरणार आहे आणि कुठे ना कुठेतरी आगरी सेनेला विजय पाटील जे आहेत ते कुठे ना कुठेतरी त्यांचे विजय पाटील आणि kailash patil यांचे मैत्रीचे संबंध असल्यामुळे हे दोघं एकत्रित येण्यामागचा जे कारण आहे, जे काम आहे ते सुद्धा महाविकास आघाडीकडनं सुरू आहे. असं असताना येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी कशा प्रकारे वसई, नालासोपारा आणि बोईसरचा गड राखेल हे पाहण्यासारखं ठरेल. Top ten Maharashtra news, Vasai Virar.